मेहबूब दौला अब्दुल रजाक शेख उर्फ दौला कुमथे, वय 50 वर्ष, राहणार शास्त्रीनगर, Solapur याला Solapur व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. दौला कुमथे याच्या विरुद्ध सन 2005, 2015, 2018 आणि 2025 या कालावधीत विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये सामान्य नागरिकांना मारहाण करून दमदाटी करणे, खोटी कागदपत्रे तयार करून गोरगरीब नागरिकांची घर जागा बळकावणे, तसेच घातक शस्त्रांचा धाक दाखवून परिसरात दहशत निर्माण करणे यांचा समावेश आहे. या सर्व बाबींच्या आधारे MIDC police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ आणि ब अन्वये तडीपार करण्याचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त, परिमंडळ Solapur शहर यांच्याकडे सादर करण्यात आला होता. या प्रस्तावावर कार्यवाही करत श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ Solapur शहर यांनी आदेश देऊन मेहबूब दौला अब्दुल रजाक शेख उर्फ दौला कुमथे याला Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार केले आहे.